नमस्कार विद्यार्थी मित्रो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे PDCच्या एक्झाममध्ये संगणक आणि माहिती तंत्रज्ञान हा एक विषय आहे. आपण आज संगणक, कम्प्युटर याच्याबद्दल बेसिक माहिती पाहूयात. मित्रांनो, लोकांच्या आग्रहास्तव आपल्या इन्स्टिट्यूटकडून PDC exam याच्यावर एक आपण क्लास लॉन्च करत आहोत. तर आपण एक बॅच घेणार आहोत, त्याच्यामध्ये बँकिंग, सहकार, शेती, ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक, माहिती तंत्रज्ञान, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी या सर्व गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. तर एक क्लास घेण्यासाठी मी असेल, अजून 3 टीचर असतील, जेणेकरून हे तुम्हाला 20 ते 30 दिवसात सर्व रेकॉर्डिंग तुम्हाला एक टेलिग्रामच्या प्रायव्हेट चॅनलवर भेटून जातील. त्याचबरोबर तुम्हाला PDF notes भेटतील. तसेच प्रत्येक विषयावर आपण जवळजवळ एक 150 ते 200 MCQ cover करणार आहोत. तर या सर्व गोष्टी आपण या लेक्चरच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे लेक्चर 10 तारखेपासून चालू होणार आहे. तर रजिस्ट्रेशन हे 15 तारखेला क्लोज होणार आहे. त्यानंतर आपण रजिस्ट्रेशन घेणार नाही आहे. तर या बॅचची फी फक्त 599 रुपये असणार आहे. तर मित्रांनो, अजून तरी PDCची एक्झाम डिक्लेअर झालेली नाही आहे, त्यामुळे जवळजवळ आपल्याला एक महिना भेटू शकतो. त्या एका महिन्यात आपण सर्व गोष्टी या कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. हा आपला टेलिग्रामवर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला मित्रांनो, लेक्चर चालू करूयात. तर मित्रांनो, कम्प्युटर फंडामेंटल्स. तर आपल्याला माहिती आहे, कम्प्युटर एक इलेक्ट्रॉनिक्स मशीन असून हे मशीन खूप कमी वेळात भरपूर गणिती, अरिथमॅटिकल गोष्टी किंवा लॉजिकल प्रक्रिया करू शकतात आणि मोठ्या प्रमाणात त्या साठवू पण शकतात. याप्रमाणे आपल्याला एक माहितीच आहे की कम्प्युटर हे एक खूप गोष्टींसाठी उपयोगी आहे, जसं letter writing, report writing, drawing, graphics किंवा IT सेक्टरमध्ये, एज्युकेशनमध्ये, प्रत्येक सेक्टरमध्ये आता संगणकाचा उपयोग होतोय. त्या संगणकातून आपण चालू घडामोडीच्या माहितीचे विश्लेषण, ॲनालिसिस करून भविष्यातील रिझल्ट पण काढू शकतो. या सर्व गोष्टी आपण कम्प्युटरच्या माध्यमातून करू शकतो. तर जसा प्रत्येकाला इतिहास असतो तसा कम्प्युटरचा पण इतिहास आहे. आजचा कम्प्युटर एकदम एका दिवसात तयार झालेला नाही आहे, तर त्यावेळी हळूहळू त्याच्यात बदल झालेले आहे आणि आज जो कम्प्युटर पाहतो तो बऱ्याच वर्षाची मेहनत आहे की आपल्याला आज सुपर कम्प्युटर सारख्या गोष्टी पाहायला भेटत आहेत. तर 1837 साली इंग्लिशच्या गणितज्ञ चार्ल्स बॅबेज हे पहिले गणयंत्र बनवलेले आहे. तर मित्रांनो, हे पहिले गणयंत्र पुन्हा बनवले तर चार्ल्स बॅबेज, हे लक्षात ठेवा. त्यांनी काय केलं होतं, हे गणयंत्र म्हणजेच आजच्या कम्प्युटरची प्राथमिक म्हणजे बेसिक फ्रेमवर्क आहे. तर हे जे बेसिक फ्रेमवर्क आहे हे पुन्हा बनवलेले आहे चार्ल्स बॅबेज यांनी बनवलेले आहे. तर पुढे या कम्प्युटरमध्ये कशा सुधारणा होत गेल्या, कम्प्युटरचे जनरेशन कसे आले हे आपण पाहणार आहोत. तर पहिली संगणकाची पहिली पिढी पाहिली तर 1940 ते 1956 मध्ये आहे. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचे की पहिली पिढी कधी होती, दुसरी कधी होती, तिसरी कधी होती. तर पहिल्या पिढीमध्ये आपण पाहिले 1940 ते 1956 मध्ये आहे. साधारण 1950च्या दशकात पहिला कम्प्युटर तयार केला गेला. याच्यामध्ये काय होतं, व्हॅक्यूम ट्यूबा होत्या, त्याचा वापर केला होता, त्याचा आकार पण मोठा होता, त्याच्या पण किमती पण मोठ्या होत्या. त्याच्यानंतर काय झालं, तिसरी पिढी आली 1956 ते 1963 हा दुसऱ्या पिढीचा काळ सांगितला जातो. याच्यामध्ये दुसऱ्या पिढीच्या कम्प्युटरमध्ये साधारण 1960च्या दशकात तयार झालेला आहे. यामध्ये ट्रान्झिस्टर जे असतात त्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे काय झालं, पूर्वी जसा वेग कमी होता, जास्त वेळ लागायचा एखादा प्रोग्राम ओपन व्हायला किंवा एक्झिक्यूट व्हायला, पण हा पूर्वीच्या पहिल्यापेक्षा दुसरा कम्प्युटर थोडा फास्ट होता, पूर्वीच्या कम्प्युटरपेक्षा तो जास्त वेगवान होता. त्याच्यानंतर एक तिसरी पिढी आली, ती 1964 ते 1971 आहे. तिसऱ्या पिढीमध्ये कम्प्युटरमध्ये जे ट्रान्झिस्टर होते मोठमोठे, त्याच्याऐवजी IC circuit म्हणजे इंटिग्रेटेड सर्किट वापरले गेले. त्यामुळे याचा वेग पूर्वीच्यापेक्षा खूप जास्त झाला. ICच्या त्याच्यामध्ये छोटे छोटे IC वापरले गेले, त्यामुळे साहजिकच काम करताना कम्प्युटर पूर्वीच्या कम्प्युटर इतका लवकर गरम होत नसे. पहिले कम्प्युटर लवकर कमी कामामध्ये गरम व्हायचे, आता हे कम्प्युटर जास्त वेगाने आणि कमी गरम होतात, त्यामुळे ते आउटपुट जास्त देतात. तर पुढची चौथी पिढी जर पाहिली आपण तर 1971 ते 1990 या चौथ्या पिढीत पाहिलं तर मायक्रो प्रोसेसर जे असतात ते यूज केले जातात. त्याच्यामुळे काय, त्यांचा आकार खूप लहान झाला आणि अतिशय सोप्या पद्धतीने त्याचा वापर सर्वांना करता येऊ लागला. त्यामुळे ही चौथी पिढी 1971 ते 1990 होती. तर आता आपण पाहतो की पाचवी पिढी चालू आहे 1990 ते आजपर्यंत आणि भविष्यातील. आता हे कम्प्युटर तयार करण्यात येत आहेत की जे स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकतील, विचार करू शकतील. ते आपण पाहिले AI यायला लागलेला आहे, रोबोट्स यायला लागलेले आहे. आपण बघितलं असं युद्धामध्ये आता ड्रोन यूज केले जात आहे. ही जी आपण पाहत आहोत, ही जी कम्प्युटरची जी पाचवी पिढी आहे ती आता भविष्यात येत आहे.
मित्रांनो, संगणकाचे काहीतरी वैशिष्ट्य आहे, कॅरेक्टरिस्टिक काय आहे आपल्याला विचारू शकते एक्झाममध्ये की कॅरेक्टरिस्टिक कोणतं नाही आहे, तर आपण हे माहिती आहे आपल्याला. वेग, स्पीड, संगणकाचा काम करण्याचा वेग हा माणसापेक्षा कित्येक पटीने जास्त आहे. संगणक हजारो गणिती प्रक्रिया काही मिनिटात आणि सहजरित्या सोडवू शकतात. पुढे आपल्याला दुसरा मुद्दा कोणता आहे? ॲक्युरसी आहे, अचूकता आहे. संगणक एखादे कार्य अचूकपणे सुद्धा पार पाडतो. संगणकाच्या कामाची अचूकता ही मानवी अचूकतेपेक्षा खूप जास्त पटीने आहे. कम्प्युटरला इनपुट देताना काही मानवी चुकामुळे फक्त कम्प्युटरच्या रिझल्टमध्ये चुका आढळू शकतात. म्हणजे जर आपण इनपुट देताना जर चुका केल्या तर आउटपुटमध्ये पण चुका येणार. तसे ॲक्युरसी 100% असते कम्प्युटरची, हे तुम्हाला माहितीच आहे सर्वांना, कारण की आता संगणक सगळ्या लोकांच्या जीवनाचा एक भागच झालेला आहे. पुढे कष्टाळूपणा आहे. संगणक हा सतत काम करत असल्यामुळे तो कधी थकत नाही. तुम्ही कधी ओपन करा, संगणक हे काम करणार आहे, तो कंटाळा करणार नाहीये, चुकाही करत नाहीये. डाटा स्टोअर करण्याची गरज असते तेव्हा संगणकाची मेमरी आपण हवी तितकी वाढवू शकतो, असे आपल्या बाबतीत शक्य नसतं, कारण की संगणकाला मेमरी असते. आपण किती पण GB पर्यंत ती मेमरी GB पर्यंत वाढवू शकतो, पण मानवी मेंदूची जी एकदा सेट झालेली मेमरी आहे ते आपण भरपूर वाढवू शकत नाहीये. पुढे जर पाहिलं तर भावनाहीनता, म्हणजे त्याला इमोशन्स नाही आहे कोणते. संगणक कुठल्याही प्रकारची जाणीव किंवा भावना नसते. संगणक हे इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइस आहे, हे एक इलेक्ट्रॉनिक्स मशीन आहे. पुढे ऑटोमेशन म्हणजे आपोआप काम करण्याची क्षमता आहे त्याच्यात. कम्प्युटरला फीड केलेल्या प्रोग्रामद्वारे कम्प्युटर बरीच कामे स्वतःच करू शकतो. मानवाला ही कामे आपोआप होत असताना फार कमी वेळा कम्प्युटरकडे लक्ष द्यावे लागते. म्हणजे एकदा आपण कम्प्युटरला आज्ञा दिली त्याप्रमाणे कम्प्युटर प्रोसेस करतो, त्यामुळे आपल्याला सतत त्या कम्प्युटरकडे लक्ष देण्याची पण गरज भासत नाहीये. तर हा आपल्या कम्प्युटरचा फायदा आहे. अष्टपैलू आहे म्हणजे संगणक हा मनोरंजन, व्यवसाय, दळणवळण, आर्थिक व्यवहार, उद्योग, हवामान अंदाज इत्यादी वेगवेगळ्या प्रकारची कामे तो करतो. त्यामुळे त्याला काय म्हणतात, या प्रकारचा आपला कम्प्युटर आहे. पुढे कम्प्युटरचे प्रकार काय आहे, क्लासिफिकेशन ऑफ the computer काय आहे. कम्प्युटरचे जर पाहिले आपण तर खाली चार प्रकार पडतात. जर आपण पाहिला analogue computer, analogue computer, analogue हा शब्दाचा अर्थ साधर्म्य दर्शवणे असा होतो. कम्प्युटरच्या सहाय्याने दोन गोष्टीमध्ये साधर्म्य म्हणजे तुलना पातळी दर्शवली जाते. पाण्याची टाकीमध्ये पाण्याची पातळी काट्याच्या सहाय्याने दर्शवली जाते. हे अॅनालॉग कम्प्युटरचे उदाहरण आहे. कारण की आपण जर पाहिला तर हे अॅनालॉग कम्प्युटरमध्ये फक्त संख्या दिसतात आपल्याला, किती आहे काय आहे. पुढे डिजिटल कम्प्युटर, ज्या कम्प्युटरमध्ये डाटा डिजिटल फॉर्मॅटमध्ये असतो आणि तो स्टोअर केला जातो, प्रोसेस केला जातो, आउटपुट ही डिजिटल फॉर्मॅटमध्येच मिळतो, अशा कम्प्युटरला डिजिटल कम्प्युटर म्हणतात. पुढे जर आपण पाहिलं तर कम्प्युटरचे हार्डवेअर आहे, याला आपण LCD monitor म्हणतो, याला लॅपटॉप, याला कम्प्युटर सिस्टीम असे म्हटले जाते. पुढे आपल्याला माहिती आहे keyboard, mouse, speaker, headphone, wireless router माहिती आहे आपल्याला, CPU माहिती आहे, बाकीच्या गोष्टी ग्राफिक्स आणि साऊंड कार्ड आहे, हे वेब कॅमेरा आपल्याला माहिती आहे, परत UPS, surface protector, पुढे DVD, CD, पुढे मेमरी, मदरबोर्ड, प्रोसेसर ह्या प्रकारचा असतो. पुढे इंटरनल आणि एक्सटर्नल हार्डवेअर ह्या प्रकारचे असतात. हे आपल्याला ह्या गोष्टी आपल्या जीवनात आपण पाहिलेल्या आहेत. पुढे जर आपण पाहिलं तर इनपुट डिव्हाइस कोणते, आउटपुट डिव्हाइस कोणते, तर keyboard, mouse, scanner, joystick, light pen, touchpad, touch screen, microphone, webcam, digital camera हे सर्व इनपुट डिव्हाइस आहे. इनपुट डिव्हाइस म्हणजे आपण कम्प्युटरला आज्ञा देतो, ते कोणत्या थ्रू देतो, तर माऊस, कीबोर्ड याच्या थ्रू आपण कम्प्युटरला जे आज्ञा देतो त्याला इनपुट डिव्हाइस म्हणतात. आणि आउटपुट डिव्हाइस कोणते असतात की जे आपल्याला ते प्रोसेस करून आउटपुट असा रिझल्ट देतात. त्याच्यामध्ये काय असतं, मॉनिटर असतो, कारण की मॉनिटर आपण रिझल्ट पाहत असतो. लेझर प्रिंटर असतो, जेणेकरून आपण समजा एखादी PDF असेल ती जर लॅपटॉप किंवा कम्प्युटरमध्ये असेल तर त्याच्या आउटपुटमध्ये आपल्याला ती प्रिंट भेटते, त्या लेझर प्रिंटरच्या माध्यमातून भेटते, त्याला आउटपुट डिव्हाइस म्हणतात. बाकीचा स्पीकर आहे, ज्याच्यातून आपल्याला जर कम्प्युटरमधले गाणे ऐकण्यासाठी आपण स्पीकर यूज करतो, ते आउटपुट डिव्हाइस आहे. तसं डॉट मॅट्रिक्स प्रिंटर पण आहे, बाकीच्या मल्टीमीडिया प्रोजेक्टर पण आहे. या सर्व गोष्टी आपण आउटपुट डिव्हाइसमध्ये गणल्या जातात. तर तुम्हाला विचारू शकतात कम्प्युटरचे इनपुट डिव्हाइस कोणते, आउटपुट डिव्हाइस कोणते, असे फंडामेंटल क्वेश्चन तुम्हाला PDC एक्झामला विचारतील. पुढे जर पाहिलं सुपर कम्प्युटर, सुपर कम्प्युटर म्हणजे कामामध्ये सर्वात शक्तिशाली व तत्पर असे कम्प्युटर म्हणजे सुपर कम्प्युटर. तर सुपर कम्प्युटर कुठे वापरले जातात? प्रयोगशाळा, संशोधन संस्था इत्यादीमध्ये वापरले जातात, सरकारी प्रकल्पामध्ये वापरले जातात. आपल्याकडे सीडॅक ही कंपनी सुपर कम्प्युटर बनवण्याचे काम करते. तर आपण एक 9 मोस्ट पॉवरफुल सुपर कम्प्युटर जगामध्ये आत्ता कोणते तर EL Capitan हे USA हा देशाचा कम्प्युटर आहे. फ्रंटियर हा युनायटेड स्टेट्सचा आहे. ओरम आहे, ईगल आहे. ही सर्व कम्प्युटर ही नावं आपल्याला लक्षात ठेवायचे आहे की सध्या सुपर कम्प्युटर कोणत्या देशाने बनवलेला आहे, कोणता सुपर कम्प्युटर आत्ता टॉपला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. कॅपिटन हा सुपर कम्प्युटर सगळ्यात पॉवरफुल कम्प्युटर आहे. त्याच्यानंतर फ्रंटियर आहे, तो युनायटेड स्टेट्सचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. पुढे हे जे खाली दिलेले सुपर कम्प्युटर हे लक्षात नाही राहिले तरी चालतील. तर पुढं इंडियाने जर सुपर कम्प्युटर कधी बनवला असेल तर 1991 मध्ये बनवलेला आहे. त्याला परम 8000 असे बोलतात. आणि हा डेव्हलप पुन्हा केलेला आहे सीडॅकने केलेला आहे, Centre for Development of Advance Computing यांनी बनवलेला आहे. आणि तो लीड पुन्हा केला होता तर विजय भाटकर यांनी केला होता. ते व्यक्ती भाटकर आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्याच्याबद्दल परम 8000 हे महत्त्वाचे आहे, 1991 साल हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. जर म्हणजे हा आपल्याला आपण अमेरिकेतून सुपर कम्प्युटर त्यावेळेस मागितला होता, त्यावेळेस अमेरिकेने आपल्याला सुपर कम्प्युटर दिला नव्हता. त्यामुळे आपण विजय भाटकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती आणि त्यांनी हा परम 8000 हा कम्प्युटर बनवला होता. तर याच्या पुढे आपण पाहणार आहोत की इंडियामध्ये करंटमध्ये ऐरावत हा AI super computer आहे, तो रँकला 75 नंबरवर आहे. तर तो जून 2023ची ऐरावत 75 नंबरला होता, ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर सध्या इंडियामध्ये करंट फास्टर सुपर कम्प्युटर ऐरावत आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढे मेन फ्रेम कम्प्युटर. आता हे मेन फ्रेम कम्प्युटर काय असतं? मेन फ्रेम कम्प्युटरची क्षमता सुपर कम्प्युटरपेक्षा थोडी कमी असते, परंतु प्रोसेसिंग स्पीड, स्टोरेज कॅपेबिलिटी खूप जास्त असते. त्यामुळे मेन फ्रेम कम्प्युटर हे मोठ्या प्रमाणातील डाटा स्टोरेज करण्यासाठी वापरले जातात. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे, हे जे कम्प्युटर आहे मेन फ्रेम कम्प्युटर, हे बँका, इन्शुरन्स कंपन्या याच्यामध्ये वापरले जातात. मिनी कम्प्युटर याची क्षमता मेन फ्रेम कम्प्युटरपेक्षा कमी असते. साधारण मध्यम इकॉनॉमिक ग्रुपमधील कंपनीज त्या कम्प्युटर वापरतात, त्याला मिनी कम्प्युटर असे म्हणतात. मायक्रो कम्प्युटर हे सर्वात कमी क्षमता असलेले कम्प्युटर आहे. छोटे छोटे मोठे मोठे प्रोजेक्ट करण्यासाठी हे कम्प्युटरचा यूज केला जातो. थोड्या प्रमाणातील डाटा स्टोरेज करण्यासाठी मायक्रो कम्प्युटर यूज करतात. जरी हे कम्प्युटर क्षमते सर्वात कमी असले तरी सर्वात जास्त ठिकाणी व्यक्तिगत स्वरूपात वापरले जातात. आपण जे कम्प्युटर वापरतो पर्सनल कम्प्युटर, ते मायक्रो कम्प्युटर असतात. पुढे हायब्रिड कम्प्युटर.
या प्रकारच्या कम्प्युटरमध्ये डिजिटल आणि अॅनालॉग कम्प्युटरची वैशिष्ट्य समाविष्ट केलेले आहे. रोबोटिक्स, प्रोसेस कंट्रोलमध्ये हायब्रिड कम्प्युटरचा वापर केला जातो. पुढे इनपुट डिव्हाइस, आउटपुट डिव्हाइस आपण पाहिलेले आहे. तर हे कार्य कसं करतात हे आपण पुढे पाहूयात. तर हे यांचं जे कम्प्युटर असतं तीन प्रक्रिया म्हणून जातं. पहिलं आपण त्याला इनपुट देतो. आपण जे पण इनपुट देईल त्याचं कम्प्युटरमध्ये प्रोसेस होतं. ते कम्प्युटर ते प्रोसेस करून, गणिती क्रिया करून, अरिथमॅटिक क्रिया करून आउटपुट देतं. अशा प्रकारे तीन टप्प्यामध्ये कम्प्युटरचं काम पूर्ण होतं. हे तीन टप्पे कोणते ते लक्षात ठेवा, विचारू शकतात आपल्याला एक्झामला. पुढे आपल्याला इनपुट युनिट म्हणजे कम्प्युटरला जी माहिती पुरवली जाते त्याला इनपुट असे म्हणतात व ज्या साधनाच्या साहाय्याने माहिती पुरवली जाते त्याला इनपुट युनिट म्हणतात. मगाशी आपण पाहिलेले की इनपुट डिव्हाइस कोणते, आउटपुट डिव्हाइस कोणते. त्याच्यामध्ये कीबोर्ड, माऊस हे इनपुट युनिट म्हणून गणले जातात. त्याच्यातून आपण कम्प्युटरला आज्ञा देतो, नंतर ती प्रोसेस चालू होते. तर पुढे CPU म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजे इनपुट केलेल्या माहितीवर प्रक्रिया होणे आवश्यक असते. अशी प्रक्रिया ज्या साधनांकडून केली जाते त्या साधनांना सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असे म्हणतात. हा सर्वात कम्प्युटरचा महत्त्वाचा भाग आहे, कारण की ज्याच्यातून गणिती प्रक्रिया ज्या माध्यमातून होतात त्याला सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असे म्हणतात. ते याच युनिटचे तीन उपविभाग आहे, लक्षात ठेवा. मेमरी युनिट आहे, कंट्रोल युनिट आहे, A and L unit आहे म्हणजे अर्थमॅटिक आणि लॉजिकल युनिट आहे. त्याच्यामध्ये गणिती व तौलनिक प्रक्रिया करणारा हा विभाग आहे. त्यामुळे पुढे इनपुट युनिटद्वारे पुरवलेली माहिती प्रथम प्रोसेसिंग युनिटमध्ये येते. ही माहिती प्रथम प्रोसेसिंग युनिटमधील मेमरी युनिटमध्ये साठवली जाते. या साठवलेल्या माहितीवर जर काही गणिती आणि तुलनात्मक प्रक्रिया करायची असेल तर ती प्रक्रिया अर्थमॅटिक आणि लॉजिकल युनिटद्वारे पूर्ण केली जाते. त्याच्यानंतर उत्तर पुन्हा साठवण्यासाठी पाठवलं जातं आणि मेमरी युनिटकडून परत हे इनपुट केलेली माहिती व नंतर तयार केलेली उत्तर असे दोन्ही साठवलं जातं आणि त्याच्यानंतर आपल्याला आउटपुट भेटतं. आता पुढे पाहूयात आउटपुट युनिट म्हणजे प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तयार झालेल्या उत्तराला आउटपुट असे म्हणतात. आउटपुट ज्या साधनाच्या साहाय्याने मिळते त्या साधनाला आउटपुट युनिट असे म्हणतात. आपण मगाशी आउटपुट डिव्हाइस पाहिलेले, त्याच्यामध्ये प्रिंटर होता, मॉनिटर होतं. हे जे आहे ते आउटपुट युनिट म्हणून गणले जाते. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण कम्प्युटरची छोटीशी 10 ते 15 मिनिटात माहिती पाहिलेली आहे. अजून याच्यावर 3-4 लेक्चर असतील, ते आपण क्लासमध्ये शिकवणार आहोत. हे डेमो लेक्चर म्हणून तुम्हाला हे यूट्यूबला अवेलेबल करून देत आहोत. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या लेक्चरला.